बारीक अंगकाठी, विस्कटलेले केस, जगात काय चाललंय याच्या अजिबात थांगपत्ता नसल्याचे भाव चेहऱ्यावर घेऊन वावरणाऱ्या मोहम्मदने मागील पाच दिवसांमध्ये सैफ अली खानचं कुटुंब, कपूर फॅमिली, राज्य सरकार आणि मुंबई पोलिसांच्या नाकी अक्षरशः नऊ आणले होते. मात्र या मोहम्मदची हुशारी ही मुंबई पोलिसांच्या कर्तबगारीसमोर फेल ठरली आणि सैफ अली खानच्या आरोपीला मुंबई पोलिसांनी ठाण्यातून बेड्या ठोकल्या. एक बुर्जी, एक पराठा, मोबाईलचं कव्हर, हेडफोन आणि जीपेने केलेलं एक पेमेंट या सगळ्याच्या आधारावर मुंबई पोलिसांनी मोहम्मदला ठाण्यातून अटक केली. खरं तर मुंबई पोलिसांनी ज्या पद्धतीने या मोहम्मदला अटक केली त्यासाठी त्यांनी जी काही ऑपरेशन राबवली ती सगळी कहाणी इतकी रंजक आहे की एखाद्या थ्रिलर सिनेमाचं कथानक ऐकतोय की काय असंही आपल्याला वाटू शकतं. नेमकी ही स्टोरी काय, मोहम्मद पोलिसांच्या जाळ्यात अडकला कसा, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्या घरी सोळा जानेवारीला म्हणजेच गुरुवारच्या मध्यरात्री मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद या हल्लेखोराने कशा पद्धतीने हल्ला केला, का केला, मोहम्मद त्याच्या घरी कसा शिरला याविषयीची सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ Loksattaच्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला मिळू शकतो. तो जर आपल्याला पाहायचा असेल तर हा व्हिडिओ संपल्यावर आय बटनमधील लिंक किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर आपण आवर्जून क्लिक करू शकता. मात्र या व्हिडिओमध्ये सैफवरती हल्ला केल्यानंतर मोहम्मद नेमका कुठे कुठे गेला, त्याने काय केलं आणि त्याने केलेल्या कुठल्या चुकांमुळे तो मुंबई पोलिसांच्या जाळ्यात अडकला हे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे वेळ न दवडता लगेचच व्हिडिओ सुरू करूयात. तर बांद्रा येथे सैफ अली खानच्या घरात घुसून हल्ला केल्यानंतर जेव्हा मोहम्मदने तिथून पळ काढला तेव्हा बराच वेळ तो बँड्रामध्येच रेंगाळत फिरत होता. हे पोलिसांना तिथे असलेल्या काही सीसीटीव्ही फुटेजमधून लक्षात आलं. त्यानंतर लकी जंक्शन येथून त्याने बांद्रा स्टेशनवर जाण्यासाठी रिक्षा केली. बँड्राला पोहोचल्यावर तो लोकलने दादरपर्यंत पोहोचला आणि दादरमध्ये सुविधा दुकानाच्या समोर असलेल्या एका मोबाईल शॉपमधून त्याने स्वतःसाठी हेडफोन, मोबाईलचं कव्हर असं सगळं खरेदी केलं. यावेळेस मात्र त्याने कॅशमधून पेमेंट केलं होतं, त्यामुळे इथे पोलिसांना कुठलाही क्लू खरं तर सापडला नाही. मात्र या सीसीटीव्ही फुटेजमधून मोहम्मद नेमका कुठल्या दिशेने पुढे गेलाय हे पोलिसांना कळलं. त्या सीसीटीव्हीने फॉलो करत करत मोहम्मद हा कबूतरखानाच्या रस्त्यावरून मग पुढे वरळी येथे गेला अशी माहिती पोलिसांच्या हाती लागली. वरळीतील बावनचाळ परिसरातील सेंचुरी मिल या परिसरामध्ये सुद्धा बराच वेळ हा मोहम्मद रेंगाळत असल्याचं तिथल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पोलिसांना दिसून आलं आणि इथेच खरं तर पोलिसांच्या हाती एक सगळ्यात मोठा क्लू लागला. इथे असलेल्या एका टपरीवर थांबून या टपरीवाल्याशी मोहम्मदने काही वेळ गप्पा मारल्या होत्या. तिथे त्याने एक बुर्जी घेतली होती, पराठा घेतला होता आणि याचं पेमेंट मात्र त्याने गुगल पेच्या माध्यमातून केलं होतं.
खरं तर हा टपरीवाला हा मोहम्मदचा मित्र असू शकतो असा संशय पोलिसांना आला आणि त्याच संशयातून पोलिसांनी वरळी परिसरामध्ये आपली पथकं तैनात केली. वरळीच्या बस स्थानकाच्या आजूबाजूला असलेल्या अनेक विक्रेत्यांना सुद्धा मोहम्मदचं चित्र, मोहम्मदचे फोटो दाखवून त्याची ओळख पटते का याचा तपास सुरू केला होता. अखेरीस पोलीस जेव्हा त्या टपरीवाल्यापर्यंत पोहोचले तेव्हा तो तिथे नव्हता. मात्र ह्या टपरी मालकाचं नाव हे नवीन एक्का असं असल्याचं पोलिसांना कळलं. इथे त्यांना आणखीन एक माहिती अशी मिळाली की हा जो नवीन एक्का आहे हा काही विक्रेत्यांच्या म्हणजे मित्रांसह भाड्याने वरळीतील जनता कॉलनी येथे जयहिंद मित्र मंडळाच्या परिसरामध्ये राहतो. त्यानंतर पोलीस लगेचच वरळी कोळीवाड्यातील जनता कॉलनी इथे पोहोचले. तिथे जाऊन त्यांनी हा टपरीवाला नवीन एक्का याचा कुठे तपास लागतोय का हा सगळा शोध सुरू केला. यातूनच त्यांना असं कळलं की जयहिंद मित्र मंडळाच्या एका खोलीमध्ये हा नवीन एक्का राहतो. लगेचच पोलीस त्या खोलीच्या दाराशी पोहोचले, मात्र तिथे गेल्यावर नवीन एक्का तिथे नाहीच अशी माहिती पोलिसांना कळली. मग या खोलीच्या खऱ्या मालकाची म्हणजेच राजनारायण प्रजापती यांची माहिती पोलिसांना मिळाली. त्यांचा मुलगा म्हणजे विनोद प्रजापती यांचा मोबाईल क्रमांक पोलिसांनी शेजाऱ्यांकडून घेतला आणि त्याच्यामार्फत त्यांनी टपरीवाल्याशी संपर्क साधला. टपरीवाल्याला पोलिसांनी पाचारण केल्यावर त्यांनी एकूणच मोहम्मद विषयी त्याच्याकडून माहिती जाणून घेतली. मोहम्मद आणि टपरीवाला मित्र नसल्याचं जरी निष्पन्न झालं तरी गुगल पे मधून त्याने केलेल्या पेमेंटमुळे पोलिसांना त्याचा म्हणजेच आरोपी मोहम्मदचा मोबाईल क्रमांक मिळायला मदत झाली. मोहम्मदचा मोबाईल क्रमांक मिळाल्यानंतर पोलिसांनी थेट त्याने कॉन्टॅक्ट केलेल्या इतरांशी सुद्धा संपर्क साधण्यास सुरुवात केली आणि त्यातीलच एका संपर्कातून पोलिसांना असं कळलं की मोहम्मद हा बराच काळ हा ठाण्यामध्ये कामाला होता. मग पोलिसांनी आपली वीस पथकं ही ठाण्यामध्ये सुद्धा तैनात केली. तब्बल शंभर जणांचं पोलिसांचं पथक हे ठाण्यात मोहम्मदचा तपास करत होतं. खरं तर सुरुवातीला जेव्हा मोहम्मदचा फोन क्रमांक, फोन नंबर चालू होता तेव्हा पोलिसांनी त्याचा कुठे ठाव ठिकाणा लागतोय का याचा तपास केला होता. मात्र दिवसातून अनेक वेळा त्याचा मोबाईल हा बंद करण्यात येत होता, त्याच्यामुळे पोलिसांच्या तपासात अर्थातच अडथळा येत होता. मात्र रात्री दहाच्या सुमारास पोलिसांना मोहम्मदचा खरा ठाव ठिकाणा मिळण्यास मदत झाली. खरं तर कासार वडवली येथील लेबर कॅम्पमधील कांदळवनामध्ये पोलिसांना मोहम्मदच्या मोबाईलचं सिग्नल आहे असं लक्षात आलं होतं. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने इथे तपास करण्यास सुरुवात केली आणि दहा वाजताच्या सुमारास या कांदळवनामध्ये, या झाडाझुडपांमध्ये एक व्यक्ती लपलेली आहे असं पोलिसांना दिसून आलं. सुरुवातीला त्यांना कुठेही व्यक्ती दिसली नाही, सापडली नाही. मात्र नंतर मध्यरात्र होत आली तेव्हा जेव्हा पोलिसांनी तपास वेगाने सुरू केला तेव्हा टॉर्चच्या मदतीने पाहत असताना त्या झाडाझुडपामध्ये एक व्यक्ती झोपल्याचं पोलिसांना दिसू लागलं. पोलीस जसजसे त्या आरोपीच्या जवळ पोहोचले तसतसं हा आरोपी पळ काढू लागला आणि मग उपायुक्त नवनाथ ढवळे यांच्या नेतृत्वाखालील एका पथकाने या आरोपीचा पाठलाग करून त्याला पकडलं आणि हा पकडलेला माणूसच मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद उर्फ विजयदास म्हणजे सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी होता हे सिद्ध झालं. त्यानंतर त्याला वांद्रे येथील पोलीस स्थानकामध्ये आणण्यात आलं.
रविवारी एकोणीस जानेवारी रोजी त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. पोलिसांनी त्याची चौकशी करण्यासाठी वेळ मागितली होती. त्यानुसार पोलिसांना वेळ म्हणून मोहम्मदला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली. खरं तर या प्राथमिक तपासामध्ये मोहम्मदने सांगितलेली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हापासून या बातम्या व्हायरल होऊ लागल्या तेव्हा त्याने आपला स्वतःचा फोटो जेव्हा बातम्यांमध्ये पाहिला तेव्हा त्याला भीती वाटू लागली होती आणि वाचण्यासाठी पोलिसांपासून लपण्यासाठी तो ठाण्यामध्ये आला होता. मागील पाच दिवसांपासून चर्चेत असलेल्या या प्रकरणात आता आरोपीच्या अटकेनंतर पुढे काय होणार याविषयी अर्थातच सगळ्यांच्या मनात कुतूहल आहे. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार जेव्हा सैफला रुग्णालयातून डिस्चार्ज दिला जाईल त्यानंतर या प्रकरणी सैफचा सुद्धा जबाब नोंदवला जाईल. ज्यावेळी या हल्लेखोराने सैफच्या घरी हल्ला केला होता त्यावेळी सैफच्या मदतनीसाने म्हणजे नर्स लीमा यांनी या हल्लेखोराला पाहिलं होतं. त्यामुळे हल्लेखोराला त्यांच्या समोर आणून त्याचीही ओळख पटवली जाईल. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार सध्या या चाकूचे दोन तुकडे आधीच आढळून आलेले आहेत. तिसऱ्या तुकड्याविषयीची विचारणा चौकशी ही पोलिसांच्या माध्यमातून केली जाणार आहे. तर दुसरीकडे आता मुंबई पोलिसांच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत डीसीपी दीक्षित गेडाम यांनी जी माहिती दिली त्यानुसार हा आरोपी प्रथमदर्शनी बांगलादेशी घुसखोर असल्याचं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे तो बांगलादेशमधून भारतात आला कसा, त्याने विजय दास हे नाव का ठेवलं, तो किती वर्षांपासून मुंबईत राहतोय, कसा राहतोय याविषयीचा एकूण तपास हा मुंबई पोलिसांच्या माध्यमातून होणार आहे. त्याशिवाय जर हा आरोपी बांगलादेशातून अवैधरित्या भारतामध्ये आला असेल तर त्याला भारतामध्ये येण्यासाठीची कागदपत्र बनवायला कुणी मदत केली याचीही तपासणी होईल अशी माहिती कळतीये. या एकूण तपासणीतून समोर येणारे निष्कर्ष आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवतच राहू. या प्रकरणाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी तसंच महाराष्ट्रासह देशभरातील विविध अपडेट्स पाहण्यासाठी Loksatta डॉट कॉम या साईटला आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब टू Loksatta.